नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवत आहोत घरातील मोजक्या साहित्याचा वापर करून पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारा कुरकुरीत मेंदू वडा. आणि विशेष म्हणजे हा मेंदू वडा तयार करण्यासाठी डाळ अजिबात भिजवायची गरज पडत नाही. डाळ न भिजवताच आज आपण मेंदू वडा बनवत आहोत. रव्याचा मेंदू वडा कसा बनवायचा ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मेंदू वडा बनवण्यासाठी इथे मी पाव वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहेला स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. आपण जे नाश्त्यासाठी कांदे पोहे बनवतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. तर हे मिक्सरमधून एकदम बारीक असे मी करून घेतलेले आहेत पोहे. आता ते एका बाउलमध्ये घालून घेऊयात. आता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा जर बारीक नसेल तुमच्याकडे तर तुम्ही जाड रवा मिक्सरमधून बारीक करा आणि तो एक वाटी घ्या. बारीक रवा घेतलेला आहे. आता त्याच वाटीने आपण एक वाटी दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट असायला नको आहे. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला दह्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आणि जर तुम्हाला यामध्ये दही कमी पडेल तर तुम्ही थोडंसं एक ते दोन चमचे दही घालू शकता, पण पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवल्यानंतर दहा मिनिट असेच हे भिजत ठेवायचं आहे. दहा मिनिट झालेले आहेत. आता यानंतर यामध्ये घालायचा आहे एक उकडलेला बटाटा. बटाटा घातल्यामुळे मेंदू वड्याला चव पण छान येते आणि कुरकुरीत पण होतो आणि या वड्याला छान बाइंडिंग पण येते, म्हणून आपल्याला यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे. हा जो बटाटा आहे ना व्यवस्थित आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचा आहे. आणि हे पीठ मळत असताना बटाट्याचे तुकडे अजिबात राहिले नाही पाहिजेत पिठामध्ये. व्यवस्थितच बटाटा आपल्याला रगडून घ्यायचा आहे, या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. एकजीव झाला पाहिजे बटाटा आणि ह्या पिठाचा. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं हे पीठ मळून झालेलं आहे. आणि जर तुमचं हे पीठ घट्ट असेल तर तुम्ही थोडंसं यामध्ये पाणी घालू शकता, पण जास्त पाणी न घालता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. त्यानंतर बारीक चिरलेला कढीपत्ता घालायचा, बारीक चिरलेली तिखटनुसार हिरवी मिरची घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, चिमूटभर हिंग घालायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला खायचा सोडा चिमूटभर. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि सोडा घालून खूप जास्त वेळ हे पीठ ठेवायचं नाही. आणि ज्या वेळेस तुम्हाला वडे बनवायचे आहेत त्याच वेळेस एक मिनिट अगोदर सोडा घालून मिक्स करा आणि लगेचच वडे तळून घ्या. व्यवस्थित हे पीठ मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यापेक्षा जास्त पातळ पीठ नको आहे आणि यापेक्षा जास्त घट्टसर सुद्धा पीठ नको आहे. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण आपल्या हाताला किंवा हे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. मस्त असा आपल्याला हा मेंदूवडा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मेंदूवडा तयार करायचा आणि लगेचच तळून घ्यायचा आहे. तर मी अजून एक तुम्हाला मेंदू वडा तयार करून दाखवते. मेंदू वडा बनवताना प्रत्येक वेळेस आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला मेंदू वडा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे मेंदूवड्याचे जे हे पीठ आहे ते हाताला अजिबात चिटकणार नाही. आता आपण हे मेंदूवडे लगेचच तळून घेऊया. इथे मी मीडियम गॅसवर चांगलं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला इथे कुठेही फुल किंवा बारीक करायची नाही. एकदम आपल्याला मस्त असे हे मेंदूवडे मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. आणि मेंदू वडा जर तुम्ही फुल गॅसवर तळून घेतला, बाहेरून तो तळल्यासारखा वाटेल पण आतपर्यंत जसा हवा आहे तसा तळणार नाही आणि बाहेरून कुरकुरीत दिसेल, पण तो मेंदू वडा अजिबात कुरकुरीत होत नाही बाहेरून. त्यासाठी मीडियम गॅसवर चांगला मेंदू वडा तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले मेंदूवडे तळून झालेले आहेत आणि असेच आपले बाकी जे शिल्लक राहिलेले मेंदूवडे आहेत ते सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले मेंदू वडा तयार झालेला आहे. डाळ न भिजवता पटकन अशी ही आपली मेंदूवड्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी तुम्ही मेंदू वडा बनवू शकता. कधी कधी आपल्याला साऊथ इंडियन खायची इच्छा होते, अशा वेळेस तुम्ही हा रवा मेंदू वडा मस्त असा ऑप्शन आहे, नक्की करून पहा. तर मंडळी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.